नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज जे मी उभा आहे ब्लॉग करायला, तो ब्लॉग करत असताना मला थोडंसं असं वाटतंय की मी तेराव्याची पूजा सांगणारा गुरुजी तर नाही ना अहो. कारण भारतीय क्रिकेट संघाचा गेल्या 2 कसोटी सामन्यामध्ये झालेला पराभव आपल्या सगळ्यांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि ह्याची कारणमीमांसा बहुतांशी माजी खेळाडूंनी, जाणकारांनी केलेली आहे. फरक एवढाच आहे की या सगळ्या लोकांपेक्षा या सगळ्या गोष्टी मैदानावरती बॉल टू बॉल मी बघण्याचा प्रकार केलेला आहे. त्यामुळे माझंही मत मांडावं असं मला वाटतंय. काही मुद्दे माझ्या मनात येतात ते तुमच्याशी मनापासनं बोलतो, म्हणजे मलाही जरा थोडंसं बरं वाटेल आणि त्याचबरोबर तुमचेही मुद्दे जाणून घेण्यासाठी एक तुम्हाला काय म्हणतात त्याला चालना देतो की माझे मुद्दे मांडून तुम्हाला ते पटतायत नाही पटतायत, काही वेगळे मुद्दे सुचतायत हे आपल्याला बघता येईल. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पण त्याच्या अगोदर बेल आयकॉनला टिंग टिंग करा. माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्व जो काही प्रकार झालेला आहे की गेल्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये आपण 2 कसोटी मालिका हरलेलो आहोत आणि या हरण्यामध्ये सुद्धा व्हाईट वॉश झालेला. व्हाईट वॉश म्हणजे न्यूझीलंडनी 3-0 हरवलेलं आहे आणि आत्ता साऊथ आफ्रिकेने आपल्याला 3-0 हरवलेलं आहे. सगळे पराभव दणदणीत मोठे होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. काही जण म्हणतील अहो नाही, कलकत्त्यातला विजय हा 30 धावांनीच झाला, पण 124 धावांचा पाठलाग करत असताना 30 धावांनी पराभव झाला, याचा अर्थ तो पराभवसुद्धा छोटा नव्हता. खूप कारणं आहे त्याच्यासाठी, माझ्या जे मनात येतात, डोळ्यासमोर येतात ती तुमच्यासमोर मांडतो. सर्वात पहिलं कारण म्हणजे भारताची जी शेड्युलिंग कमिटी आहे, शेड्युलिंग कमिटी म्हणजे जी मॅचेस ठरवते की बाबा या महिन्यात ह्या मॅचेस खेळायच्या, मग या महिन्यात या मॅचेस खेळायच्या, त्याला शेड्युलिंग कमिटी म्हणतात. या शेड्युलिंग कमिटीचं उदाहरण जर का द्यायचं झालं तर समजा तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत म्हणून तुम्ही तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये 5 सोफा सेट लावलेत, 5 टीपॉय लावलेत तर चालेल का? हे लोक काय करतात माहिती आहे, जागा दिसली की तिथं ठेवतात. म्हणजे कॅलेंडर बघतात आणि कॅलेंडरमध्ये मोकळ्या जागा कुठल्या आहेत, अरे हे मोकळ्या जागा आहेत का, चला इथं मॅचेस लावून टाका, अशातला प्रकार वाटतो. कारण ह्या शेड्युलिंगमध्ये खेळाडूंचा, तयारीचा, संघ व्यवस्थापनाचा विचार केला जात नाही. याच्या मागं एकच विचार केला जातो आणि तो म्हणजे पैशाचा. कसा तुम्हाला सांगतो, जेव्हा TV प्रक्षेपणाचे हक्क विकले जातात त्यावेळेला ते इतक्या प्रचंड किमतीने विकले जातात की बोलायची सोय नाही. मग जे लोक हे हक्क विकत घेतात ते अट टाकतात की तुम्ही वर्षातल्या कमीत कमी इतके दिवस भारतामध्ये क्रिकेट खेळलं पाहिजे आणि याच्यामध्ये इतक्या टेस्ट मॅचेस पाहिजेत, इतके वन डे पाहिजेत आणि इतक्या T20 matches पाहिजेत. हे ते टाकणार का नाही टाकणार? कारण तेवढे पैसे ते गुंतवत असतात. त्यांच्या पैसे वसुली करण्यासाठी भारतात हे सामने होणं हे त्यांच्या दृष्टीने गरजेचं असतं, ज्याला आम्ही लाईव्ह क्रिकेट म्हणतो. लाईव्ह क्रिकेट म्हणजे मॅच चालू आहे आणि त्याचं प्रक्षेपण चालू आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांना धक्का लागतो, कारण कित्येक वेळेला 5 दिवसाचा कसोटी सामना 2 आणि 3 दिवसात संपतो, त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होतं. म्हणून ते अगदी काटेकोरपणे बोट ठेवून काय करतात, एवढ्या टेस्ट मॅचेस, एवढे वन डे, एवढ्या T20 व्हायलाच पाहिजे, एवढ्या दिवसांचं लाईव्ह क्रिकेट भारतामध्ये व्हायलाच पाहिजे, तरच आम्ही ही कराराची रक्कम एवढी देऊ शकू. BCCIकडे एवढे पैसे आहेत, पण BCCIच्या तोंडाला पैसे दिसल्यानंतर पाणी सुटतं आणि त्यामुळे या सगळ्या अटी मंजूर होतात. मग प्रश्न कसा उरतो की ह्या सामन्यांचं आयोजन करायचं कसं? भारतामध्ये 25पेक्षा जास्त स्टेट असोसिएशन आहेत, त्यामुळे सामन्याचं आयोजन करायला किंवा होस्टिंग करायला, यजमानपद भूषवायला सगळेजण एका पायावरती तयार असतात. दुसरीकडे प्रेक्षकांना गृहीत धरलं जातं की कुठेही कुठल्याही गावी कशी मॅच ठेवा, प्रेक्षकांचा प्रतिसाद लाभणारच आहे. त्याच्याबरोबर BCCI आणि TVवाल्यांना मैदानावरती हजर राहणाऱ्या प्रेक्षकांशी घेणं देणं नसतं. TVवरती, मोबाईलवरती किती जण सामने बघतात ह्याच्याशी त्यांना घेणं देणं असतं. त्यामुळे या सगळ्याचा विचार बाजूला पडतो आणि नंतर फक्त कॅलेंडरमध्ये मोकळ्या जागा भरा, त्यावेळेला तुमच्या मॅचेस लावून टाका, असा प्रकार होतो. आत्ताची गोष्ट बघा, वेस्ट इंडिजच्या मॅचेस झाल्या पाठोपाठ, अक्षरशः 2 ते 3 दिवसांमध्ये खेळाडू, मला वाटतं दुसऱ्याच दिवशी खेळाडू ऑस्ट्रेलियाला गेलेले होते. ऑस्ट्रेलियाला गेले, तिथं वन डे आणि T20ची मालिका झाली, इकडं परत आले, 2 दिवसमध्ये मिळाले, कलकत्ता कसोटी सामना खेळले. कलकत्ता कसोटी सामना खेळल्यानंतर 3 दिवसाची मध्ये गॅप होती, मिळाली 5 दिवसाची, कारण आपण सामना तिसऱ्या दिवशी गमावला. आणि त्याच्यानंतर आपण गुवाहाटीमध्ये सामना खेळलो, 5 दिवस गुवाहाटीचा सामना झाला, तो सामना संपला आणि नंतर 2-3 दिवसाची विश्रांती आहे. 30 तारखेला परत लिमिटेड ओव्हर्सची मॅच म्हणजे वन डे इंटरनॅशनल मॅच ही आपण खेळणारच आहोत. म्हणजे काय की ह्याच्यामध्ये आकडे बघितले जातात. एकीकडे किती मॅचेस हा आकडा बघितला जातो, दुसरीकडे TV प्रक्षेपणाचे हक्क विकल्यानंतर मिळणाऱ्या पैशाच्या आकड्याकडे लक्ष दिलं जातं. खेळाच्या भवितव्याचा विचार, खेळाडूंच्या तंदुरुस्तीचा विचार, तयारीचा विचार हा केला जात नाही. त्यामुळे जर का या सगळ्या गोष्टीला प्रमुख कारणीभूत कोण असेल तर BCCI आहे, कारण त्यांची शेड्युलिंग कमिटी म्हणजे अखेर BCCIचे उच्च अधिकारी हे सामने कोंबतात आणि ते कोंबलेले असल्यामुळे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक खेळाडू खेळत राहतात, तयारीला वेळ राहत नाही. एकदा तर अहो तुम्हाला सांगतो, न्यूझीलंडमध्ये आपण उतरल्यानंतर न्यूझीलंडचा प्रवास जगाच्या एका टोकाला आहे, जसं अमेरिका एका टोकाला आहे तसं हे एका टोकाला आहे. तिकडं पोचल्यानंतर 1 का 1.5 दिवसाची विश्रांती होती, तिसऱ्या दिवशी आपण मॅच खेळत होतो. त्या गेल्या 2020-21च्या टूरमध्ये सुद्धा आपण न्यूझीलंडमध्ये मार खाल्लेला होता कसोटी सामन्यांमध्ये. आणि त्यावेळेला मी शेवटी अक्षरशः विचारलेलं होतं विराट कोहली त्यावेळेला कॅप्टन होता, त्याला मी विचारलेलं होतं, बाबा रे तुम्ही जरी सलीम जावेद असला तरी रोज शोले तर नाही ना लिहिता येणार. आणि त्याच्यानंतर तो हसत सुटलेला होता. ती क्लिप मला मिळाली तर तुम्हाला मुद्दाम दाखवतो. मुद्दाम हा प्रश्न अशा करता विचारला की कितीही जरी तुम्ही चांगले खेळाडू असला तरी असे मॅचेस विदाऊट तयारी जर का तुम्ही खेळलात तर पराभव हा नक्की होतो. त्यामुळे शेड्युलिंग कमिटी, BCCI यांची पहिला दोष आहे आणि त्याच्याबरोबर TV प्रक्षेपणाचे हक्क हे जे चढ्या भावाने विकले गेलेले आहेत त्याचा भागमध्ये येतो. आणि त्याच्यामध्ये काही कंपनीचा दोष नाही, कारण त्यांनी एवढे पैसे द्यायची तयारी दाखवली तर ते वसूल कसे करायचे याचा विचार तर करणारच. दुसरी गोष्ट म्हणजे मला निवड समितीविषयी बोलायला वाटते, कारण निवड समिती आणि संघ व्यवस्थापन मिळून प्रचंड बदल करतायत. म्हणजे एकीकडे गौतम गंभीर म्हणतो की ही नवीन टीम आहे, ट्रान्झिशनमध्ये टीम आहे, या नवीन खेळाडूंना थोडी स्थिरता द्यायला वेळ द्यायला पाहिजे, त्यांना खेळवायला पाहिजे, त्यांच्या खांद्यावरती हात टाकायला पाहिजे, त्यांच्यावरती विश्वास दाखवायला पाहिजे. हे म्हणत असताना तुम्ही खेळाडूंवरती विश्वास दाखवताय नाही दाखवतात. साई सुदर्शनला घेताय काढताय, 3 नंबरवरती खेळवताय, कधी तो 3 नंबरवरती खेळतोय, कधी टीममध्ये नाही आहे. वॉशिंग्टन सुंदर 3 पासनं 7-8 नंबरपर्यंत फिरतोय. KL Rahul सुरुवातीला मिडल ऑर्डरमध्ये होता, नंतर वन डाऊन खेळला, आता त्याला ओपनिंगचा स्लॉट दिलाय. संघासाठी मी कुठल्याही क्रमांकावरती खेळायला तयार आहे. ही गुळगुळीत उत्तर ऐकून ऐकून माझे कान किटलेले आहेत, परंतु याच्यामध्ये संघ व्यवस्थापनाचं सातत्य दिसत नाही. याच्यामध्ये कप्तानाला सुद्धा दोष द्यायला लागेल, कारण तोही हे सातत्य ठेवत नाही आहे. सारखे बदल, सारखे चेंजेस हे करून त्याच्याबरोबर हट्टीपणासुद्धा आहे, त्याच्याविषयी मी नंतर बोलतो. आणि मला वाटतं निवड समितीने सुद्धा काय काय खेळाडूंची एकदम धरपकड जी केली. अंशुल कंबोज, मला त्या पोराविषयी काही रागलोभ नाही आहे, कारण एवढं मी त्याला बघितलेलंच नाही आहे. अचानक त्याला आणलं संघामध्ये, टेस्ट क्रिकेट खेळवलं सुद्धा, एक कसोटी सामना तो बिचारा खेळला, संघाबाहेर गेला. आता त्याचा नामोनिशान आत्ताच्या घडीला तरी नाही आहे. देव करो आणि तो चांगला फास्ट बॉलर म्हणून वरती यावा, माझ्या शुभेच्छा आहेत त्याला. पण मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, हे मला गदिमांचं गीत एवढ्याकरता आठवलं की काही जणांच्या डोक्याला भारताची कॅप लागली नाही. खूप खेळाडू असे आहेत भारतामध्ये की ज्यांची क्षमता होती, लायकी होती आणि त्यांना ती कॅप मिळालेली नाही आहे. दुसरीकडे एखाद्याची लॉटरी लागते म्हणजे ही अशी लॉटरी लागते. मध्ये काही जण हर्षित राणावरती चिडलेले होते, त्याचा राग काही आंशिक सत्यसुद्धा होता, कारण तिन्ही फॉर्मॅटमध्ये त्याला खेळवलं जात होतं. मला वाटतं की निवड समिती म्हणजे अजित आगरकरांची निवड समिती, संघ व्यवस्थापन या मागं काय विचार करतात हे कोणालाही कळलेलं नाही आहे. आणि जर तुम्हाला एवढा तो भन्नाट खेळाडू वाटला तर तो आता कसा आहे? जर तुम्हाला एखादा खेळाडू एवढा चांगला वाटतोय तर तुम्ही त्याला सातत्य एका जागी खेळून का देत नाही आहात? या प्रश्नांना उत्तर नाही आहेत. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे भारतीय संघ सराव करतो का? होय, करतो.
शिस्तीने करतो, मन लावून करतो, नित्य नियमाने करतो, अजिबात त्याच्यात चालढकल नाही आहे आणि त्याच्यातलं सातत्यसुद्धा वाखाणण्याजोगं आहे. कमतरता कुठं आहे सांगू तुम्हाला, खास करून फलंदाजीमध्ये कमतरता कुठं आहे सांगू तुम्हाला, कल्पकतेचा अभाव आहे. हा कल्पकतेचा अभाव नाशाला कारणीभूत ठरतोय. कारण सचिन तेंडुलकरला शेन वॉर्न विरुद्ध खेळायच्या अगोदर MIGच्या मैदानावरती सराव करताना मी बघितलेला आहे. कारण मैदानावरच्या खेळपट्ट्यांवर नाही, आउटफिल्डला स्टंप लावलेले आहेत, कधी कधी खेळपट्ट्या मुद्दाम खराब केलेल्या आहेत, रफ तयार केल्या गेलेल्या आहेत. तिथं साईराज बहुतुले, निलेश कुलकर्णी, अजूनही काही स्पिन बॉलर यांना बोलवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सचिन सलग एक आठवडा 2 आठवडे फक्त तिथे डिफेन्स करत होता की अरे मला त्या टर्निंग ट्रॅकवर सुद्धा मला चांगला डिफेन्स येतोय का, माझा कॅच उडत नाही आहे ना. एकदा त्या डिफेन्सचा भरोसा आल्यानंतर त्यांनी विचार चालू केला की आता माझ्याकडे अटॅकिंग ऑप्शन्स काय आहेत, आणि मग त्या अटॅकिंग ऑप्शन्सचा सलग विचार करून, सलग त्यावर सराव करून मग तो तयार झाला. तिथं तो थांबला का नाही. त्याच्यानंतर शेन वॉर्नचा म्हणजे स्टीव्ह वॉचा संघ विरुद्ध मुंबईचा रणजी ट्रॉफी विजेता संघ असा एक सामना मुंबईला दिला गेलेला होता आणि तो सामना ब्रेबॉर्न स्टेडियमवरती होतो. तो सामना खेळायची सचिननी तयारी दाखवली. मुंबई क्रिकेट असोसिएशन बेहद्द खुश झालं. सचिन खेळणार म्हटल्यानंतर ग्राउंड फुल झालं आणि त्या सामन्यामध्ये सचिननी 200 धावा केल्या आणि तयारी जी होती ती पूर्ण केली. त्याच्यातले किस्सेसुद्धा मी तुम्हाला कधीतरी सांगितलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा हा आहे, ही तयारी करून जेव्हा तो कसोटी सामन्यात उतरला तेव्हा शेन वॉर्न राऊंड विकेट टाकतोय आणि त्याच्या रफमध्ये टाकण्याला सुद्धा सचिननी अगेन्स्ट the स्पिनसुद्धा त्याला मिड विकेटला भिरकावून दिलेलं होतं. परत तेच आहे, तुम्ही तयारी केली तरच ह्या गोष्टी होऊ शकतात. आत्ताच्या संघातले संघ व्यवस्थापन म्हणा किंवा खेळाडू म्हणा, अशी तयारी करताना दिसत नाही. कलकत्त्यामध्ये ज्या खेळपट्ट्या होत्या सरावासाठी त्या नॉर्मल खेळपट्ट्या होत्या. तुम्हाला टर्निंग ट्रॅकवरती जर का खेळायचं आहे तर तुम्ही सराव फलंदाजीचा टर्निंग ट्रॅकवरती नको का करायला? बॉलर्सनी सुद्धा टर्निंग ट्रॅकवरती बॉलिंग टाकायची कशी याचा विचार नको का करायला? ही कल्पकता जी आहे ही कमी पडते. काही फास्ट बॉलर्सना कॉट अँड बोल्टची मला वाटतं सराव करण्याची गरज आहे. मी एकदा हा प्रश्नसुद्धा प्रशिक्षकांना विचारता की आपण करतो का, कशालाच नाही म्हणत नाही, हा हा सगळी तयारी आम्ही करतो, सगळे सरावामध्ये. आणि प्रत्यक्षामध्ये आपण बघतो की कॉट अँड बोल्ड हा एक वेगळा प्रकार आहे, त्याची वेगळी तयारी. म्हणून मी म्हणलं ना की कल्पकतेचा अभाव आहे, सातत्याचा अभाव नाही आहे, शिस्तीचा अभाव नाही आहे, गांभीर्याचा अभाव नाही आहे, परंतु कल्पकतेचा अभाव आहे. हा एक माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं म्हणजे आधीचा दोन प्रशिक्षक कोण होते, तर एकीकडे रवी शास्त्री होता, बिनधास्त बेधडक सगळ्यांना मोकळीक द्यायचा. दुसरी राहुल द्रविड होता जो गंभीर होता, परंतु तो गंभीर असला तरी चेहऱ्यावरती हास्य होतं. गौतम गंभीर हा नावाप्रमाणे गंभीर आहे, फार इंटेन्स आहे. त्याचा परिणाम चांगला खेळ असताना वेगळा होणार, वाईट खेळत असताना वेगळा होणार आणि त्याचा परिणामसुद्धा संघावरती झालेला दिसतोय. परंतु हे म्हणत असताना मी शेवटीसुद्धा एकदा हे तुम्हाला मुद्दा समजून सांगेन, पण ह्या खराब कामगिरीचा सगळा दोष हा गौतम गंभीरचा नाही आहे, हा सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी म्हणजे आजकाल टेस्ट क्रिकेट हे जे सगळेजण आणाभाका घेतात, अरे आमच्यासाठी टेस्ट क्रिकेट म्हणजे सर्वोच्च सर्वोच्च, त्याच्यापेक्षा काहीच नाही. प्रत्यक्षात तुम्ही तयारी करताय त्याची? कारण तुम्हाला जर का घरी मित्रांसोबत गायचं असेल किंवा तुम्हाला बाथरूममध्ये गायचं असलं, कसंही गा रे, काही फरक पडत नाही. मित्रांसमोर गायचं असेल एका समारंभात, थोडी तर तयारी करा, मी कुठलं गाणं गाईन, मी कसं गाणं गाईन, मला म्युझिक असेल का नाही. त्याच्यापुढे तुम्ही एखाद्या ओपन कार्यक्रमात करणार असला, अजून तुम्हाला तयारी करायला लागेल. त्याच्यापुढे तिकीट लावून जर का तुम्हाला तो कार्यक्रम करायचा असला, तुम्हाला अजून तयारी करायला लागेल. आणि शेवटची गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला सवाई गंधर्व महोत्सवामध्ये 2 तास शास्त्रीय संगीताचा आविष्कार सादर करायचा असला तर त्याच्यासाठी तुम्हाला तसा रियाज करायला लागेल. हे फरक आहेत. तुम्हाला टेस्ट क्रिकेट खेळायचं असलं तर आलो आणि टेस्ट क्रिकेट खेळलं असं नाही होत. आत्ताच्या घडीला जिंकले म्हणून म्हणत नाही आहे, न्यूझीलंड असू देत, दक्षिण आफ्रिका असू देत, पूर्ण तयारी करून आले होते हो, पूर्ण तयारी करून आले होते. ती तयारी भारताच्या खेळाडूंनी केली का, हा माझा खरा प्रश्न आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की टेस्ट क्रिकेटविषयीच्या बाता चाललेल्या आहेत, परंतु टेस्ट क्रिकेटवरचं खरं प्रेम जे तुमचं आहे ते दिसत नाही आहे. गौतम गंभीरचं सुद्धा म्हणणं आहे की प्राधान्य दिलं पाहिजे, प्राधान्य दिलं पाहिजे. कसं तुम्ही प्राधान्य देणार? आडवे पडणार आहात का त्याच्यासाठी की या गोष्टी चालणार नाहीत? जर गौतम गंभीरनी आपल्याला पाहिजे तसा सपोर्ट स्टाफ, आपल्याला पाहिजे तसे खेळाडू, हे सगळ्या गोष्टी करून घेतल्या तर ह्या गोष्टींविषयी त्याला का नाही बोलता आलं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अजून एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे खेळाडूंना मला प्रश्न विचारायचा आहे की टेस्ट क्रिकेटमध्ये जर का तुम्हाला यशस्वी व्हायचं असलं तर त्याच्यासाठी त्याग करायची, तयारी करायची, तुमची तयारी आहे का? कारण हा त्याग, ही तयारी ही तुम्हाला करायला लागेल. कारण कसं मी तुम्हाला सांगतो, ॲलिस्टर कुक पहिला कसोटी सामना भारतात खेळायच्या अगोदर 1 महिना येऊन भारतामध्ये टर्निंग ट्रॅकवरती बॅटिंग करत होता. त्यामुळे डेब्यूच्या मॅचमध्ये, पदार्पणाच्या सामन्यात सुद्धा त्यांनी शतक केलेलं होतं, तयारी पूर्ण केलेली होती. तसं काही सामने सोडून देऊन तुम्ही टेस्ट क्रिकेटची तयारी करणार आहात का? ही मानसिकता तुमच्याकडे आहे का? ती तयारी तुमची आहे का? काही इंग्लिश खेळाडूंनी घरच्या मोसमामध्ये जेव्हा ॲशेस सिरीज होती त्याच्या तयारीसाठी त्यांनी IPL सोडलेलं होतं.
या प्रकारची मानसिक, शारीरिक, आर्थिक नुकसानीची किंवा त्यागाची, त्याग हा फार मोठा शब्द झाला, एवढं काही करायची गरज नाही आहे. तुम्हाला एखादी गोष्ट करायची असली तर ती करण्यासाठी तुम्हाला या गोष्टी सोडायची तयारी आहे का, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. दुसरीकडे मी म्हणतो खेळाडू हे आजकाल ह्यांना काय म्हणतात ते कळत नाही आहे. BCCI समजून देऊ शकतं म्हणजे काय तुम्हाला सांगतो. समजा जर का T20 क्रिकेटला 10 रुपये जर का तुम्ही देत असला, फी देत असला, तर तुम्ही वन डेला 40 रुपये फी द्या आणि तुम्ही टेस्टला 500 रुपये फी द्या. जर का तुम्ही टेस्ट क्रिकेट त्या लेव्हलला नेऊन ठेवलं, जर का त्याचा मोबदला त्या लेव्हलला नेऊन ठेवला, त्याची तयारी, त्याला मिळणारा मान, त्याची घेतलेली काळजी ही त्या लेव्हलला नेऊन ठेवली तर कदाचित खेळाडूंच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल. आत्ताच्या घडीला कसं आहे की जर तुम्ही ते खेळला नाहीत तरी जास्त फरक पडत नाही, कारण तुम्हाला T20 cricket आहे, तुम्हाला वन डे क्रिकेट आहे, तुम्हाला IPL cricket आहे, त्याच्यावरती तुमचं नाम काय म्हणतात, मान मरातब, पैसा, प्रसिद्धी, TVच्या एन्डॉर्समेंट, या प्रॉडक्ट एन्डॉर्समेंट या सगळ्या तुम्हाला मिळू शकतात. हे नवीन जमान्यातल्या खेळाडूंना माहिती आहे. त्यामुळे जे लोक आत्ता म्हणतायत की आम्हाला टेस्ट क्रिकेटचं फार महत्त्व आहे, बोलून चालणार नाही, करून दाखवायला लागेल, जे आधीच्या पिढीतल्या लोकांनी व्यवस्थित करून दाखवलेलं आहे. आता शेवटचा मुद्दा माझा एवढाच आहे, खेळाडूंच्या हे लक्षात यायला पाहिजे की कितीही जरी तुम्हाला क्रिकेट आवडत असलं, तुम्ही सगळे क्रिकेट नाही खेळू शकत. कलकत्ता कसोटीच्या अगोदर शुभमन गिलला हा प्रश्न विचारला गेलेला होता की इतकं तिन्ही फॉर्मॅटचं तू क्रिकेट खेळतोय, तुझ्यावरती ताण नाही काय? तो म्हणला माझ्यावरती शारीरिक ताण नाही येत, हे दमायला वगैरे काही नाही होत, थोडासा मानसिक ताण येतो, which is okay, माझी त्याची तयारी आहे, पण मला काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणायला कावळा बसायला आणि फांदी तुटायला कलकत्ता कसोटीमध्येच त्याला धक्का लागला. जो धक्का लागला तो मानसिक नाही, पहिला शारीरिक धक्का लागला, मग त्याचा मानसिक धक्का लागला. त्याचं कारण तुम्ही खेळणं ही एक गोष्ट आहे, त्याच्याबरोबरचा प्रवास, त्याच्याबरोबरचं सतत हॉटेलमध्ये राहणं, जागा बदलणं, पाणी बदलणं, उशी बदलणं, गादी बदलणं, या सगळ्या गोष्टींचा ताण हा तुमच्या शरीरावरती येणार आहे. तुम्ही कितीही कबूल ना कबूल केलं तरी त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावरती होणार आहे आणि एकदा का तो शरीरावरती झाला की मनावरती पण होणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे खेळाडूंना जो हावरटपणा आहे की मला सगळं खेळायचं आहे, मला हे पण पाहिजे, मला काजू पण पाहिजे, मला बदाम पण पाहिजे, मग पोट बिघडणार, तशी गोष्ट आत्ताच्या जमान्यातल्या खेळाडूंची आहे. काहीतरी सोडायची त्यांची तयारी पाहिजे. IPL सोडतील का नाही, टेस्ट क्रिकेट जर का तुम्हाला झेपत नसलं बाजूला राहा, वन डे खेळा, T20 खेळा, IPL खेळा, सुखी राहा. ज्यांना टेस्ट क्रिकेट खेळायचं आहे त्यांनी येऊन असं खेळू नका. जर तुम्हाला टेस्ट क्रिकेट खेळायचं असेल तर त्याला मान द्या, त्याची तयारी करा आणि मगच तुम्ही उतरा. थोडक्यात मला एकच सांगायचं आहे, ही परिस्थिती आत्ता अशी झालेली आहे, एकमेका सहाय्य करू अवघे पडू खड्ड्यात, ही गोष्ट झालेली आहे. कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं आपल्या संतांनी लिहून ठेवलंय. एक्झॅक्टली उलटं चाललंय. BCCI, निवड समिती, संघ व्यवस्थापन, खेळाडू सगळे मिळून टेस्ट क्रिकेटला कमी लेखतायत आणि खाली खेचतायत. आणि जरी तुम्ही असं म्हणलं की हे हरल्यानंतर ही सगळीची टीका आहे, तर तसं नाही. हे परत मी डॉक्टरच्या उदाहरणाकडे शेवटी जातो. अचानक आलेला हा रोग नाही आहे. खूप सिमटम्स दाखवली होती, खूप निशाणी दाखवली होती, खूप तुम्हाला मेसेज दिले होते की अरे हे बरोबर चाललेलं नाही आहे, हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे, याचा फटका तुम्हाला पडणार आहे. छे छे, काही होत नाही, nothing is wrong, all is well, असंच जर का तुम्ही म्हणत राहिला. आणि आत्ताच्या संघ व्यवस्थापनामध्ये असलेली अजून एक गोष्ट, ते म्हणजे चूकच कबूल करत नाहीत. आणि चूक जर का कबूल केली नाही तर सुधारण्याची जागाच उरत नाही. कित्येक वेळेला मी हा प्रश्न धाडकन विचारलेला आहे गौतम गंभीरला. मला त्यांनी उत्तर देताना सांगितलं, sir I will be the first person to accept mistakes, असं म्हणून चुका काय केल्या हे त्यांनी ऑस्ट्रेलियात सांगितलंच नाही. आपण ऑस्ट्रेलियामध्ये जिंकण्याची संधी सोडली, आपण इंग्लंडमध्ये चांगला खेळ केला, आपण 2-2 बरोबरी केली, खूप छान खेळ केला होता, त्याचं वर्णन मी तुम्हाला केलेलं आहे. परंतु आत्ता वेस्ट इंडिज आणि नंतर झालेली साऊथ आफ्रिकेच्या सिरीजमध्ये आपली कामगिरी चांगली नाही आहे हे सांगायला कोणा ज्योतिषाची किंवा पंडिताची गरज नाही आहे. परत शेवटचं सांगतो, या गोष्टी अचानक आलेल्या नाही आहेत, याच्या सर्व लक्षणं ही दिसत होती, त्याच्याकडे कानाडोळा झाला म्हणूनच आता होत्याचं नव्हते झालंय. एवढा टीकेचा भडीमार होतोय आणि याच्यातनं हे बाहेर कसे येणार आहेत हेच मला कळत नाहीये. माझे मुद्दे मी मांडले, तुमचे मुद्दे काय आहेत मला प्लीज कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.